नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यातील माणगाव या गावी आहोत आणि हा माणगाव गावातील हे आपलं हायस्कूल आहे. इथं आपलं बालपण म्हणजे पाचवी ते दहावीपर्यंत इथं आपलं शिक्षण झालेलं आहे आणि आता नवीन हायस्कूल जे होणार आहे ते या साईडला तुम्हाला दाखवतो. ही नवीन हायस्कूल बिल्डिंग बांधलेली आहे, ती बघा, ही नवीन बिल्डिंग आहे आणि ही जुनी बिल्डिंग. अनेक पिढी या शाळेनं घडलेल्या आहेत, अनेक पिढी, अनेक मुलं या शाळेमध्ये शिकून गेलेले आहेत आणि आज चांगल्या पदावरती काम करत आहेत. आणि आज आपला हा स्नेहसंमेलन सोहळा आयोजित केलेला आहे. तरी आपले सगळे दहावीचे मित्र या कोपऱ्यामध्ये तयारी चालू आहे आपल्या दहावीच्या मित्रांची. आणि सांगायचं उद्दिष्ट म्हणजे या शाळेचं एक वैशिष्ट्य की या शाळेमध्ये जो शिकला तो खरोखरच या आपल्या देशासाठी, आपल्या राज्यासाठी, आपल्या म्हणजे समाजासाठी त्यानं काय तरी ऋण फेडलेलं आहे. आणि प्रत्येक माजी विद्यार्थ्याला हे एक म्हणजे एक प्रेम असं वाटतं की इथे यावं, या शाळा बघावी. परंतु काही दिवसानंतर ही शाळा आता म्हणजे पाडणार आहेत. त्यासाठी तुम्हाला ही शाळा जिवंत कशी ठेवायची, म्हणजे ही शाळा गेल्यानंतर सुद्धा ती आयुष्यभर कशी आठवण राहील हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तुम्हाला पहिल्या भिंतीपासून दाखवणार आहे, या इकडे दाखवतो.
2 मिनिटं थांब, 2 मिनिटं.
ही आपल्या शाळेची एंट्री आहे. हाय मित्रांनो, हॅलो, नमस्कार. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यातील माणगावच्या हायस्कूलमध्ये आहोत. छत्रपती शिवाजी हायस्कूल या ठिकाणी ही बिल्डिंग, या जे विचार आहेत ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. ते शाळेचे विचार आयुष्यभर जपले जावे, ते शाळेचे विचार संस्कार आयुष्यभर जपले जावे यासाठीही मी हा व्हिडिओ बनवत आहे. आता सुरुवातीला तुम्ही हा 12वीचा वर्ग होता. काही मुलांना ज्यावेळेला आम्ही होतो त्यावेळेला हा 12वीचा वर्ग भरायचा. आणि तसेच त्याच्यावरती शिवरायांची मुद्रा. तुम्हाला जर खरोखरच आपलं कल्चर आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन गोष्टी कधीही म्हणजे त्या ग्रेट आहेत. एक गोष्ट म्हणजे, पहिली गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला वारकरी संप्रदाय. आणि ज्या वेळेला आपण शिवरायांचा विचार घेऊन जगतो त्यावेळेला विश्व बंधुत्व काय असतंय, त्या विश्वाचं सार कसं असतंय, हे सगळं काय जे असेल ते शिवरायांच्या विचारामध्ये आहे. आणि सुरुवातीला तुम्हाला हे शिवरायांचे विचार तुम्हाला इथं पाहायला मिळेल. म्हणजे शिवरायांचा फोटो तुम्हाला इथं असेल आणि इथं शिवरायांची मुद्रा जी शिवरायांनी आपल्या हिंदू स्वराज्याच्या स्थापनेसाठी जी बनवली होती ती इथं मुद्रा तुम्हाला दिसेल. तसंच वरती बघा, करी मनोरंजन जो मुलांचे, रडेल नाते प्रभूशी तयाचे. जो लहान मुलांचं मनोरंजन करतो, जो लहान मुलांचं म्हणजे त्यांना प्रेम करतो, तर प्रभूशी नातं जडतं. हे साने गुरुजींचं वाक्य आहे, ह्या भिंतीवरती लिहिलेलं आहे. सुंदर असं वाक्य. खरोखरच लहान मुलांच्यावरती प्रेम केलं पाहिजे, लहान मुलांच्यावरती आपलेपणा दाखवला पाहिजे, हे या भिंतीवर आपण दिसून येतंय. तसेच इथं बघा, स्वामी विवेकानंद तुम्ही जर बघितला तर या स्वामी विवेकानंदाचं तुम्हाला खरोखरच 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 तुम्हाला देशाचं तत्वज्ञान किंवा भारत देश समजून घ्यायचा असेल तर तुम्ही स्वामी विवेकानंद जरूर वाचलं पाहिजे. तुम्ही स्वामी विवेकानंद वाचला की तुम्हाला देश समजून येईल. स्वामी विवेकानंद प्रत्येक ग्रंथावली 10 खंड आहेत, ग्रंथावली जरूर वाचा. तुम्हाला भारत देश कसा आहे आणि भारत देश कसा असणार आहे ते पण त्यामध्ये सांगितलेलं आहे. कारण की आज भारत देश हा महासत्ता होण्याच्या मार्गावर आहे, परंतु असं म्हटलेलं आहे की भविष्यामध्ये स्पिरिच्युअल नॉलेज जे आहे ते भारताकडे सर्व जगानं स्वीकारलं जाईल आणि जग हे भारतामध्ये जगामध्ये भारत हा महान बनेल. आणि आज योगा आपण पूर्ण संपूर्ण देशात दिलेलो आहोत, हा एक आपल्या स्पिरिच्युअल महासत्तेचा एक प्रकार आहे. म्हणजे आपण भारत हा जगामध्ये श्रेष्ठ आहे हे सिद्ध झालेलं आहे. तुम्ही खरोखरच स्वामी विवेकानंद वाचा, तुम्हाला भारत देश कळेल. त्यानंतर हा त्यावेळेला हा सहावीचा वर्ग होता, तुम्ही बघू शकाल हा सहावीचा वर्ग. त्यामध्ये आता जगाचा नकाशा आहे. संपूर्ण आपले विद्यार्थी जगामध्ये फेमस व्हावेत, आपले विद्यार्थी जगामध्ये ग्रेट व्हावेत म्हणून हा जगाचा नकाशा इथं आहे. आणि वरती सुंदर वाक्य लिहिलं आहे बघा, सुसंगती सदा घडो सुजन वाक्य कानी पडो, सुसंगती सदा घडो सुजन वाक्य कानी पडो. आता बघा, असं एक म्हण आहे हिंदीमध्ये की अच्छी बातें दीवार पर लिखी होती है का, एक अच्छा आदमी अपने जुबान से ही क्या होता है, पहचान जाता है. तुम्ही कसं बोलताय ह्यावर सगळं अवलंबून असते. त्यामुळे अतिशय सुंदर असे तुम्ही बोललं पाहिजे, हे आपली शाळा आम्हाला शिकवते बघा. तसेच तिथं महाराष्ट्राचा नकाशा आहे, तुम्ही ते बघू शकाल की अतिशय सुंदर असा हा नकाशा, त्याच्यामध्ये संपूर्ण जिल्हे आणि संपूर्ण जिल्ह्यांची माहिती दिलेली आहे. तसेच वरती बघा हा विचार, हा वर्ग ज्या वेळेला सातवीचा वर्ग होता, त्या आमच्या वेळेला आम्ही तर सातवीमध्ये बसायचो, हा सातवीचा वर्ग. आता इथं बघा, परिश्रम व कर्तृत्व यांच्या जोरावर माणूस मोठ्या पदावर जातो. म्हणजे ज्यामध्ये आपण विचार करतो की परिश्रम, पैसा, आरोग्य ह्याच्यामध्ये काय असेल तर तो कष्ट करणे आहे आणि हा विचार हा शाळेनं आम्हाला दिलेला आहे. तसेच इथं बघा राष्ट्रगीत, सुंदर ही शाळा माझी, ही सुंदर शाळा आम्हाला शिकवते ही राष्ट्रगीत, आपलं राष्ट्रगीत. तसेच कला ही जीवनाची दासी आहे, तिचे काय काय बघा एक मिनिट, कला हा जीवनाचा हा सुंदर विचार बघा, कला ही जीवनाची दासी आहे, तिचे कार्य जीवनाची सेवा करणे असं आहे, जीवनाची सेवा करणे असं आहे. आणि हा आपलं ऑफिस, या ऑफिसच्या आठवणी तुम्ही काय सांगू मित्रांनो. या ऑफिसमध्ये कोणीतरी मार खाल्लेला आहे, कोणीतरी शाणपण शिकलेलं आहे, कोणीतरी इथं मस्ती केलेली आहे, परंतु जे जीवनाचे संस्कार आहेत ते संस्कार कधीही विसरणार नाही बघा. अतिशय महत्त्वाची गोष्ट. तसे हा विचार बघा, सुंदर विचार.
इथं हा विचार बघा, चांगल्या पुस्तकाविना घर म्हणजे दुसरे स्मशानच होय. आता बघा, अतिशय सुंदर असं वाक्य आहे. तुमच्या घरामध्ये तुम्ही जर खरोखरच तुम्ही चांगले पुस्तकं वाचली पाहिजेत, चांगले पुस्तकांची तुम्ही संगत केली पाहिजे, त्या पुस्तकामध्ये तुम्हाला ज्ञान मिळते, माहिती मिळते आणि तुम्ही काय होताय म्हणजे ग्रेट, तुमचं व्यक्तिमत्व पण दिसतं बघा. आणि हा आपला दहावीचा वर्ग, हा दहावी ब चा वर्ग मित्रांनो, अतिशय हॅलो हॅलो हॅलो, हा आपला दहावीचा वर्ग, हा माझा वर्ग. मी इथं बसायचो, तिसऱ्या नंबर बेंच आज बंद आहे, तिसऱ्या बेंचवरती बसायचो. आणि आम्हाला आमचे क्लास टीचर RD Kumbhar sir होते त्यावेळेला आणि ते आम्हाला इंग्लिश शिकवायचे. आणि हा दहावीचा वर्ग. तसेच हा बघा, इथं अतिशय महत्त्वाचा आहे. मी जीवनाचा एक नम्र उपासक आहे. सभोवतालचा सारा संसार सुखीने समृद्ध व्हावा, ज्ञान विज्ञान संपन्न कलामय व्हावा, सामर्थ्यवान प्रेममय व्हावा, हीच एक मला तळमळ आहे. माझे लिहिणे वा बोलणे, माझे विचार वा माझी प्रार्थना ह्या एका ध्येयासाठी असतात. मित्रांनो, तुम्ही विचार करा, हा विचार आपण जतन केला पाहिजे. तसेच अग्नीतून गेल्याशिवाय माणसाची शुद्धता शुद्धी होत नाही. अतिशय ग्रेट विचार बघा, अग्नीतून गेल्याशिवाय माणसाची शुद्धी होत नाही. हा विचार बघा माणसानो, अग्नीतून गेल्याशिवाय माणसाची शुद्धी होत नाही. म्हणजे जे संकट आहे, जे कष्ट आहेत, ही एक अग्नी आहे आणि अग्नी परीक्षा तुम्ही द्यायला पाहिजे बघा. नेक्स्ट
वर्ग.
हा वर्ग आहे पाचवीचा वर्ग आहे मित्रांनो. हा यावेळेला आम्ही पाचवी वर्ग इथे भरायचा. हा पाचवीचा वर्ग आहे आणि ह्या पाचवीच्या वर्गाच्या आठवणी आहेत. हां, आम्हाला मस्त वाटतंय असं बघून. आणि ह्या बघा जुन्या शाळेच्या छापरे वगैरे काही गेलेले आहेत, परंतु आता बघा, शाळा हे सभ्य नागरिक तयार करण्याचे पवित्र क्षेत्र आहे. बघा, शाळा हे सभ्य नागरिक तयार करण्याचे पवित्र क्षेत्र आहे. म्हणजे पवित्र क्षेत्र, शाळा हे सभ्य नागरिक करण्याचं पवित्र क्षेत्र आहे आणि या शाळेनं तुम्हाला घडवलेलं आहे आणि तुम्ही सुद्धा एक जीवनामध्ये ग्रेट व्यक्ती म्हणून आहात हे शाळेमुळे. आणि हा आहे दहावी अ चा वर्ग, म्हणजे आपली मित्रमंडळी, ह्या शाळेचे क्लास टीचर जे ओळकर सर होते, ते गणित शिकवायचे. आणि हा दहावी अ चा वर्ग अतिशय सुंदर. तसेच तुम्ही तर बघू शकताय गांधीजी काय म्हणतात बघू आपण. तुम्ही घेतलेले शिक्षण ही खरोखरच जर महत्त्वाची गोष्ट असेल तर त्याचा सुगंध तुमच्या परिसरात जाणवायला हवा. आपल्या आसपासच्या लोकांची प्रत्यक्ष सेवा करण्यासाठी तुम्ही रोज ठराविक वेळ खर्च करायला हवा. त्यासाठी तुम्ही फावडे, झाडू आणि टोपली उचलण्यास तयार असले पाहिजे. या पवित्र भूमीची स्वच्छतेने साफसफाई करणारे स्वयंसेवक तुम्ही झाले पाहिजे. साहित्यिक प्रबंधाचे म्हणजे फक्त शोध लावून पुस्तकं वाचून असं नाही, साहित्यिक प्रबंधांचे निव्वळ पाठांतर नव्हे तर हाच खरा शिक्षणातील सर्वात समृद्ध भाग आहे. मित्रांनो, PhD केली, पुस्तकं वाचली, पुस्तकं लिहिली, मोठं मोठं काम केलं, पण तुमचं समाजाला तुमचा काय उपयोग झाला? तुमचं काहीच उपयोग नाही. समाजाला तुमचा काही उपयोग झाला पाहिजे. हा आपलं एक गांधी सांगतो बघा, तर समाजाला तुमचा काही उपयोग झाला पाहिजे. शिक्षणाचा खरा आनंद ह्याच्यामध्ये आहे. परत प्रेमाने प्रेमाचे नाते ही सर्वात थोर आहे. प्रेमाचे नाते म्हणजे आपण शुद्ध प्रेम, जे आपण आपल्या हे तर प्रेम ते शाळेतले प्रेम नाही मित्रांनो, इथं कसं आहे शुद्ध प्रेमाचा आपण विचार केला पाहिजे. म्हणजे कसं जे प्रेम दोरी नसताना बांधू शकते आणि काय म्हणजे आपण साखळी नसताना बांधू शकते ते शुद्ध प्रेम. या शुद्ध प्रेमाची ती व्याख्या आहे बघा, प्रेमाचे नाते हे सर्वात थोर आहे. तसेच हा जुना वर्ग, सहावी अ चा वर्ग, हा जुन्या वर्गाची स्थिती बघा तुम्ही, आज मोडलेले आहे, परंतु ह्या संस्कार इथले शाळेत संस्कार जे आहेत ते कधीही संपणार नाहीत. तसेच इथं घोषवाक्य आहे, आपल्या आरोग्याच्या बद्दल माहिती दिलेली आहे, आरोग्याच्या बद्दल. म्हणजे त्यावेळेला 12वीचा वर्ग भरायचा, शाळा पडलेली आहे. इथं बघा ह्या जुन्या भिंती, हे जुने वर्ग तुम्हाला काहीतरी सांगतात, संस्कारांची रुजवण करतात बघा इथं, संस्कार ही तुम्हाला देतात बघा हे विचार. तसेच
आंबेडकर,
निर्भयता हेच यशाचे खरे रहस्य आहे. म्हणजे धाडस हेच खरं यशाचे रहस्य आहे. तुम्ही धाडसी बनलं पाहिजे, धाडसी झालं पाहिजे, हे वाक्य आम्हाला सांगतोय बघा, आमची शाळा बोलते. आता आंबेडकर काय म्हणतात बघू. विद्या, प्रज्ञा, करुणा, शील आणि मैत्री या पंचतत्वानुसार प्रत्येक विद्यार्थ्याने आपले चारित्र्य ठेवले पाहिजे, बनवले पाहिजे आणि या मार्गाने एकट्याने जावे लागले तरी मनोधैर्य व निष्ठा राखून गेले पाहिजे. म्हणजे मित्रांनो, ह्या ज्या चार गोष्टी आहेत, तुमची विद्या, तुमचं ज्ञान असू देत, प्रज्ञा असू देत, करुणा असू देत, शील आणि मैत्री, या पण तुम्ही फॉलो केली पाहिजे. तुम्ही ह्या पाच गोष्टी कधी विसरायच्या नाही. तसेच तुम्ही बघू शकताय, जीवन आणि आनंद अनिश्चित आहेत. मृत्यू श्रीमंत अथवा गरीब यांना सारखाच येतो. खरे ज्ञान, आत्मज्ञान, मानसिक शांती भौतिक व भावापेक्षा मौल्यवान आहे. सर्वपल्ली राधाकृष्णन. हे वाक्य, ही शाळा तुम्हाला भरपूर काय शिकवते मित्रांनो. आणि हे शाळेत झाडं बघा, ही झाडं आम्ही त्यावेळेला आलेली आहेत ज्यावेळेला आम्ही दहावीला होतो. ही झाडं जी आहेत त्यावेळेला आम्ही आलेली झाडं आहेत ती बघा इथं. त्यावेळेला डीजी कांबळे सर आणि आम्ही आलेली झाडं आहेत तेव्हा सुंदर अशी बाग, सुंदर अशी शाळा कधीही विसरणार नाही, कधीही. समोर आणि हे सुंदर असं शाळेचं मैदान मित्रांनो, कधीही विसरणार नाही. बघायचं बघा, सुंदर असं शाळेचं मैदान. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. चॅनलचं नाव आहे Suresh Metakar. स्टॉप केला.
नाही, बंद सांगा बघा.
आणि आज हा व्हिडिओ करण्यासाठी मला आज पुंडलिक होंगेकर यांचा सहकार्य लाभलं, त्यांचा आभारी आहे. आणि आज आम्ही इथं पूर्ण व्हिडिओ केलेलो आहोत. ही आपली सुंदर शाळा बघत आहोत. पुंडलिक होंगेकर प्रसिद्ध बॉलर याने हा व्हिडिओ केलेला आहे. धन्यवाद. तुम्ही शाळेला बघून घ्या मित्रांनो, पुन्हा बघता येणार नाही, जुन्या आठवणी बघून घ्या.
शेवटचं वरीस, शाळेचं शेवटचं वरीस आहे.
होय ना?
आ?
होय ना?
कोसळणार ते कोसळ.
ही नवी बिल्डिंग आहे मित्रांनो.
सर.
मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यातील माणगाव या गावी आहोत. म्हणजे माझं गाव माणगाव या गावी आपण आहोत. आणि या शाळेची जुनी बिल्डिंग आता लगेचच म्हणजे नवीन मुलं म्हणजे ह्या वर्षीपासून मुलं ही नवीन बिल्डिंगमध्ये जाणार आहेत. त्यासाठी ह्या जुन्या आठवणी मी इथं काही करत आहे. तर ही शाळा अतिशय अतिशय युनिक आणि अतिशय आपण म्हणू ज्या शाळेनं या माणगाव गावातील तसेच मुरवाडी, माणगाववाडी, लक्केटे, मरतवाडी या अनेक साईडच्या गावातील मुलांना घडवलं. आज संस्काराची रुजवण जी केली ती कधीही आयुष्यात म्हणजे असं म्हणतात की तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला फक्त स्वर्गातून आणलेलं आहे, परंतु ती तुमची शाळा जी असते त्या शाळेने तुम्हाला केलेले संस्कार, त्या शिक्षकांनी केलेले संस्कार हे तुम्हाला जीवन घडवण्यास उपयुक्त असतात. आणि ह्या शाळेनं आजपर्यंत आम्हाला हे सगळे संस्कार दिलेले आहेत. आणि सांगायचं तर अतिशय आनंदाचा दिवस, आम्ही आज कमीत कमी 20 वर्षानंतर पुन्हा एकत्र येत आहोत आणि या शाळेची आठवणी मी काही शब्दबद्ध केलेल्या आहेत. प्रत्येक भिंतीवरचा विचार, प्रत्येक भिंतीवरचा विचार, प्रत्येक महानायकानं सांगितलेले विचार मी इथे जतन केलेले आहेत. आणि यासाठी तुम्ही ही शाळा कधीही विसरू नका. जीवनामध्ये तुम्हाला या जे जे विद्यार्थी ह्या शाळेतून शिकून गेलेले आहेत, जे जे विद्यार्थी ह्या शाळेतून मोठे झालेले आहेत, त्या शाळेचे एक ऋण तुम्ही फेडलं पाहिजे. यासाठी तुम्हाला पुन्हा या शाळेला यावी गरज नाही. माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हाला पूर्ण शाळा तुम्हाला दिसणार आहे. मी माझ्या चॅनलमध्ये व्हिडिओ केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.